दिनांक वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पार पडल्या. त्यातच Nashik येथील Devlalicamp येथे एकशे सव्वीस देवळाली मतदारसंघातील राखीव विधानसभा मतदारसंघातील सरासरी बासष्ट टक्के इतके मतदान झाले असून शहरापेक्षा ग्रामीण भागात मतदारांमध्ये उत्साह असल्याने तेथील आकडेवारी जास्त दिसून येत आहे. विद्यमान आमदार व महायुतीचे उमेदवार सरोज अहिरे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी विजयाचा दावा केला, तर महाआघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार योगेश घोलप यांच्यासह समर्थकांनी आपणच विजय होणार, तर शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी विजय होणार असल्याचं सांगितलंय. देवळाली अनुसूचित देवळाली या अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात शेवटच्या क्षणापर्यंत महायुतीच्या उमेदवारांमध्ये तिकिटावरून व अधिकृत उमेदवारी म्हणून मोठी रस्सीखेच झाली. अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार सरोज अहिरे याच महायुतीचे उमेदवार असल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषित केल्यानंतरही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने डॉक्टर राजश्री अहिरराव यांचा प्रचार कायम ठेवला. त्याची प्रचिती बुधवारी मतदानातही दिसून आली. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाल्याचं स्पष्ट झालंय. बारा उमेदवार असताना पाच ते सहा उमेदवारांनी निवडणुकीमध्ये रणधुमाळी उडून दिली होती. मनसेचे उमेदवार मोहिनी जाधव तसंच वंचितचे उमेदवार डॉक्टर अविनाश शिंदे व स्वराज्य पक्षाचे उमेदवार गवळी यांच्या समर्थकांनीही आपल्या उमेदवारांच्या विजयाची ग्वाही दिली आहे. बुधवारी सकाळपासूनच ग्रामीण भागात मतदार मतदानाला मोठा उत्साह दिसून येत होता, तर दुपारी काही काळ मतदान थंडावले होते. मात्र दुपारी चार वाजेनंतर मतदानाचा वेग पुन्हा वाढला. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची असल्याने सर्वच पक्षांनी सर्व प्रकारच्या साम दाम दंड याचा वापर करीत मतदान जास्तीत जास्त होईल याकडे लक्ष दिले होते. तसेच मतदारसंघात सकाळपासूनच प्रमुख पक्षांचे उमेदवार व प्रतिनिधी दौरा करीत होते. त्याचबरोबर निवडणूक शाखेचेही अधिकारी तसेच पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी संजय पिसे यांनीही ठिकठिकाणी भेटी देऊन कुठेही मतदानात गडबड गोंधळ होणार याची काळजी घेतली. मतदारांमध्ये उत्साह असला तरी खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडावी. अनेक ज्येष्ठ नागरिकांसह अपंग आणि देखील मतदानाचा हक्क बजावलाय. तसेच नवतरुणांनी देखील या निवडणुकीत पहिल्यांदा सहभाग घेतला होता. शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव, महायुतीचे उमेदवार सरोज अहिरे, महाआघाडीचे उमेदवार योगेश घोलप, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर अविनाश शिंदे, मनसेचे उमेदवार मोहिनी जाधव यांनी ठिकठिकाणी भेटी दिल्या. तसेच माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना माजी मंत्री बबनराव घोलप, शिवसेना संपर्क प्रमुख विजय करंजकर, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष बळवंत गोडसे, दिनकर पाळदे, भगवान कटारिया, तानाजी करंजकर, हा राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला, सहभाऊसाहेब धिवरे, सोनूराम वानीस, वंचितचे लखन डांगळे, मनसेचे खंडेराव मेढे, संदीप चौधरी, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, भाजपाचे प्रसाद आडके, तानाजी भोर, शिवसेना शहर प्रमुख विक्रम सोनवणे, काकासाहेब देशमुख आदींनी ठिकठिकाणी भेटी दिल्या.
मतदारसंघात सर्वच प्रमुख उमेदवारांचे बूथ लागलेले असल्याने मतदारांना स्लिप देणे व मतदान करून घेणे सोपे झाले आहे. याशिवाय कॅन्टोन्मेंट बोर्ड, नगरपालिका, पंचायत समिती यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील मतदान प्रक्रियेमध्ये चांगल्यापैकी मदत मदत केली आहे. देवळाली की आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक व बाहेरील पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.